जय किसान शेतकरी मंडळींनो, हा आहे आपला तुरीचा प्लॉट. एक महिना आणि आठ दिवस या प्लॉटला झालेले आहेत. जेव्हा तूर पस्तीस दिवसांची होते तेव्हा आपण तिला शेंडा खुडणी देत असतो. पण आपल्या प्लॉटच्या सद्यस्थितीनुसार पाहूया तिला शेंडा खुडणीची गरज आहे की नाही. शेतकरी मंडळींनो, चार फुटी सरीमध्ये आपण एक एक फूट अंतर सोडून दोन दोन बिया टाकल्या होत्या. मागच्या वर्षी आपण एक एक बी टाकलं होतं, पण यावेळेस दोन बिया टाकल्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण हे बीडीएन सातशे अकरा जातीचं बी आहे, याच्या आपण एकदा फांद्या मोजून घेऊया. या ठिकाणी खालून एक फांदी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी. पस्तीस दिवसांच्या झाडाला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सात ते आठ उपफांद्या आलेल्या आहेत आणि एका ठिकाणी दोन झाडं असल्यामुळं चार फुटी जागा हे झाड आरामात व्यापून टाकणार आहे. त्यामुळे आपण याची शेंडा खुडणी केली नाही तरी चालेल. आणि जर आपल्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात जर निघले नसतील, फांद्या निघल्या नसतील तर आपण शेंडा खुडणी करू शकता. पण माझ्या प्लॉटला या ठिकाणी शेंडा खुडणीची गरज नाही आहे. सरी जेव्हा आठ फूट किंवा सहा किंवा सात फूट जर असते त्यावेळी शेंडा खुडणीची गरज पडते, हमखास गरज पडते. पण ही चार फुटी सरी आहे, हा अख्खा प्लॉट एकदम दाट होऊन जाणार आहे, त्यामुळे आपल्याला याची शेंडा खुडण्याची गरज नाही. जेव्हा तूर दोन ते तीन महिन्याची होईल, तिला शेंगा लागण्याच्या एक पंधरा दिवस आधी आपण त्या ठिकाणी पाहू शकतो की आपल्या प्लॉटला कशाची गरज आहे. जर जास्त फुटवा झाला नसेल तर आपण शेंडा खुडणी वेळेत करून घेऊ शकता, पण या प्लॉटला चार फुटी सरीमध्ये तरी शेंडा खुडणीची गरज नाही. नक्कीच या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी नवीन कळाले असेल आणि आपल्या प्लॉटमध्ये काय बघायचं आहे आणि काय करायचं आहे याचा अंदाज आला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.